Shri Swami Samarth मित्रांनो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळी भारताचा सर्वात मोठा आणि तेजस्वी सण. पण मित्रांनो, दिवाळीची खरी तयारी घराच्या साफसफाईने आणि शुभ पवित्र वस्तूंच्या आगमनाने सुरू होते. माता लक्ष्मीला घरी आमंत्रित करण्यासाठी आणि वर्षभर तिची कृपादृष्टी कायम ठेवण्यासाठी काही खास वस्तू दिवाळीच्या काही दिवस आधी घरात आणणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आजच्या या सविस्तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सात महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तू सांगणार आहे, ज्या तुमच्या घरात नसल्या तर तुमची दिवाळीची पूजा आणि समृद्धीची तयारी अपूर्ण राहू शकते. या वस्तू केवळ शोभेच्या नाहीत, तर त्या सकारात्मक ऊर्जा, धन आणि सौभाग्य आकर्षित करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक खास वास्तू टिप्स देणार आहे, जी तुमच्या तिजोरीसाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग सुरुवात करूया त्या सात शुभ वस्तूंनी. पहिली वस्तू आहे नवीन लक्ष्मी गणेश मूर्ती. दरवर्षी दिवाळीच्या अगोदर आपल्या घरात नवीन लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती नक्की आणा. मातीची किंवा पितळेची मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. मूर्ती घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गणपतीची सोंड डाव्या बाजूला वाममुखी वळलेली असावी आणि लक्ष्मी माता नेहमी कमळाच्या आसनावर विराजमान असलेली असावी. हे मूर्तींचे स्वरूप घरात सुख, शांती आणि स्थिरता आणते. पूजेच्या दिवशी जुन्या मूर्तींचे विसर्जन करा आणि नवीन मूर्तींची स्थापना करा. दुसरी वस्तू आहे शंख. दक्षिणावर्ती शंख. दक्षिणावर्ती शंख हे समुद्र मंथनातून उत्पन्न झालेला एक मौल्यवान रत्न आहे. साक्षात माता लक्ष्मी या शंखामध्ये वास करते अशी मान्यता आहे. दिवाळीच्या अगोदर एक पवित्र आणि शुद्ध केलेला दक्षिणावर्ती शंख घरी आणा. या शंखाची स्थापना तुम्ही आपल्या ईशान्य कोपऱ्यातील पूजाघरात करावी. घरात जिथे हा शंख असतो तिथे कधीही धनाची कमी होत नाही आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. तिसरी वस्तू आहे श्रीयंत्र. हे फक्त एक यंत्र नाही, तर हे लक्ष्मी देवीचं सर्वात शक्तिशाली रूप आहे. दिवाळीच्या अगोदर तुम्ही स्फटिकाचं किंवा तांब्याचं सिद्ध श्रीयंत्र घरी आणायला हवं. दिवाळीच्या रात्री या यंत्राची विशेष पूजा करून ते लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवा. यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा ओघ तुमच्या जीवनात कायम राहतो.
चौथी वस्तू आहे कमळगट्टा माळ. माता लक्ष्मीला कमळ सर्वात प्रिय आहे आणि कमळाच्या बियांची माळ म्हणजेच कमळगट्टा माळ. दिवाळीच्या पूजेसाठी एक नवीन आणि शुद्ध कमळगट्टा माळ नक्की आणा. पूजेच्या वेळी माता लक्ष्मीला ती अर्पण करा आणि नंतर तिचा उपयोग ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करण्यासाठी करा. ही माळ घरात ठेवल्याने स्थिर धन घरात येतं, म्हणजेच पैसा टिकून राहतो. पाचवी वस्तू आहे चांदीचा शिक्का. चांदीला शुक्र ग्रहाचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त आहे. दिवाळीच्या अगोदर बाजारात जाऊन एक नवीन चांदीचा शिक्का खरेदी करा, ज्यावर एका बाजूला लक्ष्मी माता आणि दुसऱ्या बाजूला गणपती बाप्पांचं चित्र कोरलेलं असावं. हा शिक्का दिवाळीच्या पूजेमध्ये ठेवा आणि पूजा झाल्यावर त्याला हळद कुंकू लावून तिजोरीत सुरक्षित ठेवा. हे वर्षभर तुम्हाला धनसंपत्तीची प्राप्ती करून देईल. सहावी वस्तू आहे कवड्या किंवा गोमती चक्र. कवड्या आणि गोमती चक्र या दोन्ही वस्तू समृद्धी संपत्ती मानल्या जातात. अकरा पिवळ्या कवड्या आणि अकरा गोमती चक्रांना एकत्र करून दिवाळीच्या पूजेत ठेवून त्यांची पूजा करा. पूजा झाल्यावर या वस्तू लाल कपड्यामध्ये बांधा आणि मुख्य दाराच्या आतल्या बाजूला किंवा तिजोरीच्या जवळ टांगून ठेवा. कवडी धन आकर्षण करते तर गोमती चक्र नकारात्मक शक्तींपासून घराचे रक्षण करते. सातवी वस्तू आहे अखंड दिवा. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, पण हा एका विशे दिव्याला विशेष महत्त्व आहे, तो म्हणजे अखंड दिवा. हा दिवा दिवाळीच्या पूजेमध्ये किमान तीन ते सात दिवस सतत तेवत राहिला पाहिजे. यासाठी दिवाळीच्या अगोदर एक मोठा आणि चांगला दिवा घरी आणा. जर तुम्ही अखंड दिवा तेवत ठेवू शकलात तर तुमच्या घरातून अज्ञान आणि दारिद्र्य कायमचं दूर होतं आणि घरात ज्ञान आणि तेज कायम राहतं. स्पेशल वास्तू टीप, तिजोरीची दिशा. मित्रांनो, तुम्ही या वस्तू तिजोरीत ठेवणार आहात, पण तिजोरीची दिशा योग्य नसेल तर त्या वस्तूंचा पूर्ण फायदा मिळणार नाही. ही आहे माझी तुमच्यासाठी खास तिजोरीची वास्तू टीप. तुमची तिजोरी किंवा कॅश बॉक्स नेहमी दक्षिण भिंतीला लागून अशा प्रकारे ठेवा की तिजोरीचं दार उघडल्यावर ते उत्तरेकडे किंवा ईशान्येकडे उघडायला हवं. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेर देवाची दिशा आहे. तिजोरी उत्तरेकडे उघडल्यास कुबेर देवाचा आशीर्वाद घरात येतो आणि धन नेहमी दुप्पट होत राहतं.
तर मित्रांनो, या होत्या त्या सात मौल्यवान वस्तू ज्यांची घरात उपस्थिती माता लक्ष्मीला तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रण देते. या वस्तू घरात आणून त्यांची योग्य पूजा केल्यास अख्खं वर्ष तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल यात शंका नाही. तुम्ही यापैकी कोणती वस्तू आणणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर द्यायला मला आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने कोणाच्या तरी आयुष्यात धनसमृद्धी येऊ शकते. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.